तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अर्चन भक्ति आणि पादसेवन भक्ति म्हणजे काय. या आधीचे व्हिडिओ तुम्ही जर पाहिले नसतील तर नक्की एकदा चेकआउट करा. मी I button आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच लिंक देईल. तर चला, वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला आपल्या सुरुवात करूया. अर्चन भक्ति म्हणजे काय? नवविधा भक्तींपैकी अर्चन ही एक भक्तीचा प्रकार आहे. तर चला, अर्चन भक्तीचा अर्थ काय आहे ते आपण जाणून घेऊयात. नवविधा भक्तींपैकी अर्चन भक्ति हा एक भक्तीचा प्रकार आहे. भगवंताच्या साकार रूपाशी स्वतःचे घट्ट नाते स्थापन करण्यासाठी केलेला प्रयास, त्यासाठी केलेली प्रत्येक कृती म्हणजे अर्चन. परापूजा, मानसपूजा व मूर्तिपूजा हे तीनही अर्चन भक्तीचे प्रकार आहेत. तर तुम्हाला समजले असेल अर्चन भक्ति म्हणजे काय. आता यानंतर आपण पाहणार आहोत पादसेवन भक्ति. पादसेवन भक्ति ही सुद्धा भक्तीच्या 9 प्रकारापैकी एक प्रकार आहे. तर चला आपण पादसेवन भक्ति म्हणजे काय ते पाहूयात. नवविधा भक्तीपैकी पादसेवन भक्ति हा एक भक्तीचा प्रकार आहे. पादसंवाहन भक्ति म्हणजे परमेश्वराच्या नियमानुसार, म्हणजेच कसं सत्य, प्रेम, आनंद, स्वतःचे इतरांशी आचरण ठेवणे. दासबोधानुसार व भगवद्गीतेनुसार पादसेवन म्हणजे भगवंताची चरणसेवा. पादसेवन या शब्दाचा अर्थ काय होतो? भगवंताची चरणसेवा करणे, याला पादसेवन भक्ति असे म्हणतात.